मंडळी, होळीच्या निमित्ताने आज आपण भक्त प्रल्हादाची कथा ऐकूया, कारण होळी आणि भक्त प्रल्हाद यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. कथा ऐकत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो नारायणाय. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. हिरण्यकशपू नावाचा एक राजा होता आणि या राजाला प्रल्हाद नावाचा एक मुलगा होता. हिरण्यकशपूनं घोर तप करून देवाला प्रसन्न करून त्याच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला मरण माणसाकडून किंवा प्राण्याकडून येणार नाही, दिवसा किंवा रात्री येणार नाही, घरात किंवा घराबाहेर येणार नाही. या गोष्टीमुळे राजाला वाटायचं की त्याला कुणीही मारू शकणार नाही. यामुळे राजाला फार अहंकार झाला. खरं तर अहंकार कधीच काही कामाचा नसतो, कसा तो तुम्ही ऐकालच. देवांपेक्षा मीच मोठा असं राजाला वाटायचं. कुणीही देवाचं नाव घेतलेलं हिरण्यकशपूला सहन होईना. राजाचाच मुलगा प्रल्हाद मात्र सतत देवाचं नाव घ्यायचा. नारायण नारायण असा तो सतत जप करायचा. तो दैनंदिन कामंसुद्धा करायचा. वडिलांना देवाचा जप केलेला आवडत नाही म्हणून प्रल्हाद त्यांच्यासमोर कधीच यायचा नाही. तरी पण कधीतरी राजाची आणि प्रल्हादाची गाठ पडायची. प्रल्हादाचा नामजप ऐकून हिरण्यकशपू राजा रागाने लालबुंद व्हायचा आणि मुलाला फार मोठी शिक्षा देण्याची आपल्या सेवकांवर सक्ती करायचा. एके दिवशी नामजपामध्ये तल्लीन झालेल्या प्रल्हादाला आपले वडील म्हणजे हिरण्यकशपू राजा येत आहे हे कळलंच नाही. राजाने नामजप ऐकता क्षणीच सेवकांना आज्ञा केली की डोंगराच्या उंचच उंच कड्यावरून प्रल्हादाला खोल दरीत ढकलून द्या आणि तसं केल्यावर मला कळवा. सेवकांनी राजाच्या आज्ञेचं पालन केलं आणि थोड्या वेळातच राजाला कळवलं सुद्धा. या गोष्टीला थोडा वेळ होत नाही तेवढ्यातच राजवाड्याच्या आगाशीत उभ्या असलेल्या राजाला प्रल्हाद दुरून राजवाड्याकडे येताना दिसला. प्रल्हादाला जिवंत पाहून राजा सेवकांवर चिडला. काय झाले ते मुलालाच विचारावे म्हणून प्रल्हाद राजवाड्यात येता क्षणी त्याला माझ्यासमोर उभं करा अशी आज्ञा त्याने आपल्या सेवकांना दिली. राजवाड्यात आल्यावर प्रल्हाद राजासमोर नम्रपणे उभा राहिला. राजाने त्याला विचारले, सेवकांनी तुला डोंगराच्या कड्यावरून ढकलून दिलं की नाही? प्रल्हादानं उत्तर दिलं, हो. राजाने पुन्हा विचारलं, मग तू इथे परत कसा आलास? तेव्हा प्रल्हाद हसून म्हणाला, मी एका झाडावर अलगद पडलो, झाडावरून उतरलो, तिथूनच एक बैलगाडी जात होती, तिच्यात बसून मार्गापर्यंत आलो. का कुणास ठाऊक, पण माझ्यासोबत सतत कुणीतरी आहे असं मला वाटत होतं, म्हणून मी इथे लवकर येऊ शकलो. राजा निराश झाला. त्याने प्रल्हादाला जायला सांगितलं. काही दिवस उलटले. राजाच्या खास लोकांसाठी जिथे जेवण सिद्ध केलं जायचं तिथे प्रल्हाद काही कामासाठी गेला असता त्याच वेळी तिथे आलेल्या राजाची नजर त्याच्यावर पडली. प्रल्हाद नारायण नारायण असा नामजप करत होता.
राजा पुन्हा रागावला. त्याने सेवकांना आज्ञा केली की जवळच असलेल्या मोठ्या कढईतील उकळणाऱ्या तेलामध्ये प्रल्हादाला टाकून द्या. सेवक घाबरले, कारण प्रल्हादाला तेलात टाकताना उकळणारे तेल अंगावर पडून आपण भाजू अशी त्यांना भीती वाटली. पण काय करणार, राजाज्ञा ऐकायलाच हवी ना. म्हणूनच त्यांनी प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकलं. आता याला कोण वाचवतो हे बघायला यावेळी राजा स्वतः उपस्थित राहिला. चारही बाजूंनी उकळते तेल उडाले. सेवक भाजल्यामुळे ओरडू लागले, पण प्रल्हाद मात्र अतिशय शांत उभा होता. राजा पाहतच राहिला. बघता बघता कढईमध्ये कमळ दिसू लागले. त्यावर शांतपणे प्रल्हाद उभा होता. राजा पुन्हा चिडला. रागाने आपल्या परिवारासह निघून गेला. यानंतर पुन्हा एकदा असाच किस्सा घडला. हिरण्यकश्यपूच्या कानावर प्रल्हादाचे नारायण नारायण हे शब्द आले. तर यावेळेस हिरण्यकश्यपूने अशी शक्कल लढवली की आपण सेवकांना आज्ञा करतो आणि सेवक त्यानुसार करतात, पण त्याचा काही फायदा होत नाही. पुन्हा प्रल्हाद जिवंतच आहे. आता आपण आपल्या बहिणीलाच एका चितेमध्ये बसायला लावू, कारण तिला वरदान आहे, ती जळणार नाही आणि प्रल्हादाचा कायमस्वरूपी नायनाट होईल. हा हिरण्यकश्यपू राजा बघा कसा होता की एका मुलाच्या बाबतीत तो कसे निर्णय घ्यायचा, म्हणजे किती कसाही होता एक बाप म्हणून तो. तर असो, त्याने आपल्या बहिणीला म्हणजे होलिकेला त्या चितेवर बसायला सांगितलं आणि प्रल्हादाला घेऊन ती बसली. प्रल्हाद या चितेवर बसलेला असतानासुद्धा नारायण नारायण हा नामजप सतत करत होता. चिता पेटवली गेली आणि जणू काही हा एक अंत्यसंस्कार होता या पद्धतीनेच ती होळी किंवा ती चिता जळत होती. त्या होलिकेचा जो काही विचार होता किंवा हिरण्यकश्यपूचा जो काही विचार होता तर तो अतिशय नकारात्मक होता, वाईट होता. आणि या वाईट विचारांचं या चितेमध्ये दहन झालं. होळिका जळून गेली आणि प्रल्हाद मात्र चितेमध्ये जसाच्या तसाच राहिला. इथे सुद्धा भगवान विष्णूंनी त्याला वाचवलं होतं. या तीन योजनांप्रमाणेच हिरण्यकश्यपू राजाच्या कितीतरी योजना निष्फळ ठरल्या होत्या आणि तिथे प्रल्हादच विजयी झाला होता. आता हिरण्यकश्यपूने अखेरची योजना आखली होती. राजाने प्रल्हादावर नजर ठेवली होती. शेवटी एक दिवस राजाने प्रल्हादाला विचारलं, बोल, कुठे आहे तुझा देव? प्रल्हादाने सांगितले, सगळीकडे. राजाने जवळच्याच खांबाला लात मारून म्हटले, दाखव तुझा देव या खांबात. तो प्रचंड एक गर्जना झाली आणि नरसिंह खांबातून प्रकटला. त्याचं शरीर माणसाचं होतं आणि डोकं सिंहाचं होतं. म्हणजेच काय, तो धड माणूसही नव्हता आणि प्राणीसुद्धा नव्हता. तो उंबरठ्यावर होता, म्हणजेच काय, ना घरात ना घराबाहेर. वेळ सायंकाळची होती, म्हणजे धड दिवसही नाही आणि रात्री नाही. हिरण्यकश्यपूला जो काही वर मिळाला होता त्या वराशी या गोष्टी अगदी मॅच होत होत्या, म्हणजेच काय मिळत्या जुळत्या होत्या. आणि जेव्हा अशी वेळ येईल तेव्हा मात्र हिरण्यकश्यपूला मरण येणार होतं. ती वेळ आता जुळून आली होती. आणि अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने, म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचाच हा अवतार होता, आणि या नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखं रोवली आणि त्याचं पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा सुद्धा त्याला वर होता. अशा पद्धतीने प्रल्हादाच्या नामसाधनेमुळे नारायणाने प्रत्येक वेळी प्रल्हादाचं रक्षण केलं. आपण सुद्धा नामस्मरण केल्यास संकटकाळी देव नक्की धावून येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रल्हादाची विष्णुभक्ती पाहिली. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा. ही कथा तुम्ही येत्या होळीला तुमच्या मुलाबाळांसह ऐका, जेणेकरून तुमच्या मुलांना होळीचं महत्त्व नव्याने समजेल. कारण आत्ताच्या मुलांना हे सांगायला कोणीच नाही आहे. कदाचित आपल्याला जे आजी आजोबा मिळाले किंवा आपल्याला जी एक पिढी मिळाली होती की ज्यांना जुन्या गोष्टींची सगळी माहिती होती, ती कदाचित पुढच्या पिढीला मिळणार नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.